राजकीय वर्तुळात राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. शरदचंद्र पवारांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता राष्ट्रवादीचे नेते देखील मत व्यक्त करत आहेत. याबाबत शरदचंद्र पवारांचे नातू आमदार रोहित पवारांनीही त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. मात्र याबाबत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी भूमिका घ्यायला हवी असं रोहित पवार म्हणाले. पाहूयात.
रोहित पवारांची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. बाकीचे आमदार हे आमदार आहेत, रोहित पवार हे आमदार तर आहेत, पण पवार साहेबांचे नातू आहेत आणि अजितदादांचे पुतणे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो विषय आहे हा थोडासा कौटुंबिक होतो आणि कौटुंबिक विषय झाल्यानंतर काही प्रमाणात आपण भावनिक होतो. कुटुंबाच्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे, कारण का भारतीय परंपरेमध्ये आणि हिंदू परंपरेमध्ये आपण जर बघितलं तर एक राहणं हे आपल्या सर्वांसाठी लहानपणीपासून शिकवलंय आणि त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून थोडंसं मी बोलत असताना मी भावनिक होऊन हेच सांगेल की कुटुंबाने तिथं एकत्रित आलं पाहिजे. पण पार्टी आणि दोन पक्ष जे आज वेगळे झालेले आहेत तर ते एकत्र आणायचे असतील, यायचे असेल तर त्याला आमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब आणि त्या पक्षाचे प्रमुख हे एकटे अजितदादा आहेत. त्यामुळे या सगळ्यांनी भेटून चर्चा करून जो कुठला निर्णय घेतला जाईल त्यानंतरच स्पष्टपणे आम्हाला कुठेतरी एखादी भूमिका घेता येईल, नाही तर याच्यावर बोलता येईल.
पवार साहेबांनी असंही म्हटलंय की या बाबतीचा निर्णय सुप्रियाताई घेतील. ते थोडेसे म्हणतात की मी या प्रक्रियेपासून लांब आहे. तर तुम्हाला वाटतं सगळं हे सगळं आता जून येतंय आत्ताच्या घडीला?
तुम्ही जर बघितलं पवार साहेबांच्या वयाकडे बघता आणि पवार साहेबांनी आधीच सांगितलं होतं की आता कुठल्याही इलेक्शनमध्ये मी सहभाग तिथं घेणार नाही स्वतःसाठी. आता याच्यातच महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी काही परिस्थिती होती लोकसभेच्या आधी, ज्याच्यामध्ये संविधान बदलण्याची भाषा काही जण तिथं करत होते आणि बरंच काय होतं, त्यावेळेस पवार साहेबांनी निर्णय घेऊन सुद्धा पवार साहेबांनी लोकांच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी इलेक्शनमध्ये लक्ष घातलं. डॉक्टरांनी सांगून सुद्धा दररोज चार चार बैठका, मीटिंग, सभा तिथं त्यांनी घेतल्या. विधानसभेमध्ये तेच त्यांनी केलं. आता आम्हाला थोडंसं असं वाटतं की त्यांनी आरोग्याची त्या ठिकाणी काळजी घ्यावी, पण असं असताना पवार साहेब ॲक्टिव्ह इलेक्शनमध्ये नसले तरी ते आमचे मार्गदर्शक आहेत. त्यामुळे निर्णय हा पवार साहेब घेतील, नाही तर सुप्रियाताई घेतील.